व्यवहार आहे सूरज, खूप मोठं व्हा. तुमच्याकडून खूप सगळ्यांच्या अपेक्षा आहेत, त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न तुम्ही सगळ्यांनी करा. निश्चित प्रकारे की तुमचा तालुक्याचा आमदार आहे साधा भोळा, जरा समजून घ्या रे, समजून घ्या. तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत, त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न आप- जरा तुमचं बा- बाजू तुम्ही ऐका ना, तुम्ही कमी आहे. त्यामुळं त्यामुळं आपण सगळ्यांनी करा. निश्चित प्रकारे तुमच्या आई वडिलांचं नाव हे करा. गोसावी साहेब, आज तुम्ही इथं आलाय, तुमची जबाबदारी वाढली. बघा या मुलांचं मुलींच्या चेहऱ्यावरचं हास्य, हे हास्य कमी होऊन देऊ नका. लग्नाचं असू द्या, सहलीचं असू द्या, दुसऱ्या गाड्या ऍडजस्ट करा, पण निश्चित प्रकारे त्या आमच्या मुला मुलीचा आनंद असं चेहऱ्यावर कमी करू नका. आणि निश्चित प्रकारे खूप उद्या आयु- आयुष्यामध्ये मोठे व्हा. तुम्ही सगळे मुलं मुली मोठे व्हा.